पूर्ण एक तास माझ घर जळत होत माझे कुटुंब आतमध्ये होतं माझा लहान मुलगा वारंवार मला फोन करतो का की बाप्पा तुम्ही लवकर या लोकर या आपल्या घर जळतय आपल्या घरात बॉम्ब टाकतो की ह्याचा सर्व एक आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून ह्या सर्व प्रकारचं बारकाईनी जेव्हा परिस्थिती ही बघितली त्याच्यानंतर मला हे लक्षात आलं की ह्या घटनेमध्ये त्या दिवशी अध्यक्ष महोदय विचार केला की मराठा आरक्षणा संदर्भातला जाहीर पाठिंबा आमदार म्हणून आम्ही दिला आणि माझ्या मतदारसंघामधल्या जिल्ह्यामध्ये सर्वच समाज बांधवांनी दिला अध्यक्ष मुद मोदय ही जेव्हा घटना घडली तेव्हा मी बीडमध्ये नव्हतो दुपारपासून कार्यकर्त्यांचे किंवा सामान्य लोकांचे फोन आले की कुणाची दुकान फुटते कुणाचं घर जळतंय ते सर्व होऊन तर ते माझ्या घरापर्यंत आलं माझ्या घरापर्यंत येऊस तर पोलीस प्रशासनाला मी कमीत कमी पाच दहा हजार तिथं अध्यक्ष महोदय बोल पण कोणत्याही प्रकारची कारवाई तिथं त्या सात आठ घंट्यामध्ये झाली नाही अध्यक्ष महोदय मी क्रम थोडस सांगतो मला वेळ द्या या विषयामध्ये दोन अडीच वाजता अध्यक्ष महोदय हा सगळा प्रकार बीड शहरामध्ये चालू झाला सुभाष रोडवरतून व्यापाऱ्यांचे दुकान फोडण्यापासून सर्व पक्षांचे कार्यालय फोडण्यापासून जाळण्यापासून हा प्रकार चालू झाला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी हे सर्व प्रकार होत असताना तिथं पोलीस होते तिथं पोलीस बंदोबस्त होते, होते। या प्रकारचे सर्व सी सी टी व्ही फुटेज माझ्याकडे आत्ता सुद्धा आहेत ते मी आपल्याला अध्यक्ष महोदय मी देतो माझ्या घरापर्यंत यूज तर अध्यक्ष महोदय असं लक्षात आलं हा पूर्ण प्रकार बघितल्यानंतर की वेल ट्रेनिंग अँड वेल प्लॅन प्रकार सरा घडून आणला होता जेव्हा घरी हे काही समाजकंटक काही हा प्रकार जेव्हा चालू केला अध्यक्ष महोदय प्लॅनिंगनी प्लॅनिंग लाईटीचे कनेक्शन तोडले पाण्याचे कनेक्शनचे पाईपचे त्यांनी कनेक्शन तोडले आणि माझ्याकडे त्याचं सी सी व्ही फुटेज आहे हो अध्यक्ष महोदय हा प्रकार चालू असताना तिथे पोलीसची एक गाडी माझ्या गेटच्या बाहेर उभी आहे आणि हे लोक आल्यानंतर ती पोलिसची गाडी ही बाजूला सरकली आणि सर्वात महत्वाचं की माझ्या घराचं गेट म्हणजे रस्ता ओलांडल्यानंतर अध्यक्ष महोदय म्हणजे तिथं रिझर्व फोर्स तिथं असते सगळी पोलीस यंत्रणा दंगल पथक तिथं उपस्थित असतं आणि हे प्रकार झाल्यानंतर पोलिसाची गाडी तिथून निघून जाते सर आणि एफ आय आर ची कॉपी माझ्याकडे आहे सर त्या एफ आय आर च्या कॉपी मध्ये तिथं पोलिसांनी जी फिर्याद दिली त्या फिर्यादीमध्ये असं सांगितलं की तिथं बुलेटच्या गोळ्या चालवल्या किंवा धु धुराच्या कांड्या तिथं आपल्याला चालवल्या पण त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये असला कोणताही प्रकार तिथं झालेला नाही हे क्लिअरपणे म्हणजे शहरामध्ये जेवढे फुटेज हा प्रकार जिथं तिथे झाला हे तिकडं सगळीकडे झालेच आहे आणि पूर्ण एक तास माझं घर जळत होतं माझे कुटुंब आतमध्ये होतो माझा लहान मुलगा वारंवार मला फोन करत होता की बाप्पा तुम्ही लवकर या लवकर या आपल्या घर जळतंय आपल्या घरात बॉम्ब अध्यक्ष महोदय आमदार म्हणून मी सर्वांना हा प्रश्न विचारतो की आपल्या घरावरती आपल्या मतदारसंघामध्ये अशी जर परिस्थिती निर्माण झाली असती आणि आपण घरी नसतो आणि पोलीस प्रशासनाला आपण वारंवार फोन करतोय पण साधा तिथं सायरन सुद्धा वाजलं नाही अध्यक्ष महोदय आणि एक घंट्यानंतर सगळं घर जळाल्यानंतर कसं बस माझं कुटुंब तिथे त्या परिस्थितीतून वाचलंय अध्यक्ष बरं हे झाल्यानंतर सर्वात महत्वाचं की मी जे तुम्हाला म्हणलं की हे वेल प्लॅन्ड होत हे जे मुलं चालत होते हे काही म्हणजे हे आठ सात ते आठ तासामध्ये हे शहरामध्ये पायी चालत होते अध्यक्ष महोदय म्हणजे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणवर जायला हे काही मोटरसायकलवर जात नव्हते अध्यक्ष महोदय आणि पोलीस प्रशासन त्यांच्या सोबत चालत होत आणि एक ठिकाणून एखादं ऑफिस जाळलं किंवा एखादं ऑफिस फोडल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जात असताना हे एकमेकाला खोलून सांगत होते की इकडचं काम झालेलं आहे पुढच्या क्रमांकावरती चला या पूर्ण घटनेला जिथं जिथं फेक झाली जिथं जिथं ह्या गोष्टी झाल्या त्याला क्रमांक दिले होते म्हणजे हे त्यांनी त्यांच्या अंगावरती सॅक लावले होते तिथं पेट्रोल बॉम्बचा उपयोग झाला फॉस्फरस बॉम्बचा उपयोग झाला माझ्यानंतर हे गेल्यानंतर जयसिंग काका सोडून त्यांच्या घरी गेले अध्यक्ष महोदय त्यांचं घर सुद्धा जाळलं मी तिथं सुद्धा परिस्थिती बघण्यासाठी मी तिथं गेलो होतो त्याच्या घराची परिस्थिती वाईट होती मला सांगा त्यांचं मंदिर सुद्धा तोडलो मंदिर सुद्धा तोडत असतात हे लोक त्याच्यानंतर ते शिवाजीदादा पंडित त्यांच्या घरी गेले त्यांचे कार्यकर्ते तिथं जमले त्यांच्या सुद्धा तिथं तुफान दगडफेक झाली दगडफेक झाल्यानंतर सुद्धा माझ्या कानावरती असं आलं की ते लोक गेल्यानंतर तिथं धुळ्याच्या कांड्या चालल्या त्याच्यानंतर ते बसस्टँड मध्ये गेले बसस्टँड मध्ये बस स्टँडाफोडी केल्या आ... हे सर्व करत असताना ते पायी चलत शेवटी सिव्हिल हॉस्पिटल मध्ये गेले मला वाटतं साडेआठ नऊचा प्रकार तिथं सगळ्यांनी चेहरे धुतले आणि चेहरे धुवून आपल्या आपल्या पद्धतीने तिथून निघून गेले अध्यक्ष म्हणून आणि ह्याचे सगळे फुटेज ह्यांच्या गाड्या कुठून येतात गाड्याचे नंबर काय बरं ह्याच्या या सर्वांना अध्यक्ष मोदय अटक झाले अटक होऊन सुद्धा वीस बावीस दिवस झालेत अध्यक्ष महोदय पण कोणत्याही पद्धतीचा तपास तर हे सगळे कॉर्डिनेटर आहेत गृहमंत्री साहेब हे सगळे कॉर्डिनेटर आहेत एकमेकाला फक्त हे कॉर्डिनेट करून सांगत होते की या नंबरवर चला आणि त्या नंबरवर चला खऱ्या अर्थाने ह्याचा मास्टर माइंड कोण आहे हे हुडकून काढणं फार गरजेचं आहे आदरणीय भुजबळ साहेबांनी सुद्धा माझ्या घरी भेट दिली भुजबळ साहेब आपले कौटुंबिक संबंध आहेत आणि आपण घरी भेट दिली आपण माझ्याबद्दल बाहेर सुद्धा बोलले पण मी प्रामाणिकपणे सांगतो अध्यक्ष महोदय मी ह्याचा सर्व एक आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून ह्या सर्व प्रकारचं बारकाईनी जेव्हा परिस्थिती ही, ही बघितली त्याच्यानंतर मला हे लक्षात आलं की ह्या घटनेमध्ये मराठा समाजाचा मराठा समाजाच्या आंदोलनकरांचा कुणाचाही संबंध नाही किंवा इतर समाजाच्या कुणाचाही संबंध नाही हे जेव्हा जे सी फुटेज फुटेजमध्ये काही लोकांचे चेहरे आले किंवा शहरामध्ये हे गावगुंड फिरत असताना जे लोकांनी बघितलं त्यांच्या चेहऱ्यावरून लक्ष आल आले हे कुणाशी ना कुणाशी निगडीत आहेत अध्यक्ष महोदय आणि जेव्हा ह्यांचे कॉल रेकॉर्ड किंवा यांचे सगळे रेकॉर्ड जर काढले ते हे त्या घटनास्थळी कुणाला बोललेत हे पूर्णपणे लक्षात येईल अध्यक्ष महोदय हा फक्त माझ्या घराचा किंवा मतदारसंघाचा विषय नाही बीड शहरामध्ये बीड जिल्ह्यामध्ये हा प्रकार झाला हा पूर्ण महाराष्ट्राने बघितला आणि हा प्रकार झाल्यानंतर समाजा समाजामध्ये ओबीसी आणि मराठा समाजामध्ये तेड निर्माण करायचं काही लोकांनी प्रश्न केला पण माझं घर चढलय माझं कुटुंब अडचणीत होतं माझा लहान मुलगा अडचणीत साहेब मी या विषयामध्ये खोटं बोलणार नाही माझी विनंती आहे भुजबळ साहेबाला की भुजबळ साहेब आपण माझं झाल्यानंतर आपण या विषयामध्ये ह्याच्या खोलापर्यंत गेलो पाहिजे ह्या कॉर्डिनेटर करून ह्याचे मास्टर माइंड काढले पाहिजे आणि ह्याचा तपास खालपर्यंत गेल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रासमोर चित्र आलं पाहिजे आणि आपण ह्याची न्यायालयीन म्हणजे चौकशी ही आपण मागाव ही माझी विनंती आहे गृहमंत्री साहेब मी एक आमदार आणि सभागृहातल्या सगळ्या आमदारांसमोर ही कळकणीची विनंती आहे की ते सात आठ तास माझं मतदारसंघात माझं घर जेव्हा जळत होतं प्रत्येक व्यापारीचे दुकान जेव्हा फुटत होते ती मी ती मी परिस्थिती बघितली माझी एवढीच प्रश्न आहे गृहमंत्री साहेबांना की सात आठ तासामध्ये पोलीस प्रशासन का मध्ये तिथे आलं एक प्रकरण मी बघितलं मुख्यमंत्री साहेबांचा एक व्हिडिओ बघितला एक बातमी बघितलं की खडसे साहेबांची तब्येत खराब झाली तर त्यांनी एअर अँब्युलन्स तिथे पाठवली आणि माझा मतदार माझं शहर आणि माझं घर सात आठ तास जळत होतं पोलीस मुख्यालय माझ्या समोर होतं पोलिसाची गाडी माझ्या घराच्या दारात होती पोलिस सर फुटत असताना त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये सगळीकडे पोलीस आहे कशामुळे पोलिस प्रशासननी ह्या संदर्भ खऱ्या अर्थाने मी मला पुरुषी पुलीस प्रशासनवरती टीका करायची नाही मी का आत्तापर्यंत मी बघितलंय की आम्ही जेव्हा पण त्यांना कोणतंही प्रकरण सांगतो ते, ते एकदम पुढाकाराने आम्हाला मदत करतात पण माझा प्रश्न असा आहे की त्यांचे त्या सात आठ तासासाठी हात आवरले दुसरा विषय आपण या विषयामध्ये गृहमंत्री साहेब आपण न्यायालयीन चौकशी लावणार का आणि ह्या कॉर्डिनेटर जे आहेत यांचे सीडीआर वरतून यांचे मास्टर माइंड आपण काढणार का एवढा का माझा प्रश्न आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी